युवकांनो दारू नाही दूध प्या या उपक्रमाने संभाजी ब्रिगेडने केले नववर्षाचे स्वागत. सोलापूर प्रतिनिधी. संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यक्रम युवकांनो दारू नको दूध प्या या उपक्रमाने मसाला दुधाचे वाटप करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. पाश्चात्य देशाचे अनुकरण करून आजची तरुण पिढी व्यसनांकडे वळत आहे. येणारी पिढी ही सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी झाली पाहिजे हा या उपक्रमाचा उद्देश आहे, असे मत संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केले. एक व्यक्ती निर्व्यसनी तर घर सुरक्षित, घर सुरक्षित तर देश सुरक्षित. एका दारूच्या बाटलीमुळे जिंदगी बरबाद होते. घरातील शांतता संपुष्टात येते. त्यामुळे युवकांनी व्यसन करू नये असे आवाहन करण्यात आले. यावेळी बंदोबस्तवर उपस्थित पोलीस बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपशहर प्रमुख सीताराम बाबर, सुलेमान पिरजादे, ओंकार कदम, रमेश चव्हाण, दत्तात्रय जाधव, विकी पाटील, रवी शिरगिरे, श्रीकांत माळवतकर, अजमल शेख, अयाज दिना मेंबर, सिद्धार्थ बनसोडे, योगेश पवार, मुस्तफा शेख, सोनाली पवार, राजेंद्र मुले, बसवराज आळंगे आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय भीम, जय जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय ब्रिगेड, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्वरत्न महामानव भीमराव आंबेडकरांचा. जय जिजाऊ, जय शिवराय.
वीस डिसेंबर आहे आणि संभाजी फायर ब्रिगेडने अ, जागतिक लोकांना हा संदेश दिलेला आहे की आज दारू जे पित आहेत तर दारू न पिता दारू व्यसनमुक्ती होण्याकरिता त्यामुळे जे फाय गैरफायदे होत आहेत, जे लोकांचे घरं तुटत आहेत, त्यांच्यातून ह्याच्यातून एकच त्यांनी सल्ला दिलेला आहे की दारू पिऊ नका आणि त्याच्याऐवजी दूध आणि हे करायला पाहिजे आहे. तर अ, सगळ्यांना हेच विनंती आहे की दारू जी आहे ते दारू सर्वांनी सोडावी आणि आपलं सुखी कुटुंब करावं. हे संभाजी फायर ब्रिगेडच्या तर्फे मी संदेश देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे संभाजी ब्रिगेडने दारू एकतीस डिसेंबरला दारू पिऊ नका, दूध प्या, शरीर अ, श- शरीर व्यव सगळं सगळं व्यवस्थित राखा, अशा प्रकारची शिकवण समाजामध्ये नेहमी वेळोवेळी वारंवार दिलेली आहे. आणि हेही अ, थांबा बाबा सर.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना सर्वप्रथम सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने नवीन वर्षाचं स्वागत हे युवकांसाठी एक संदेश द्यावा म्हणून दारू नाही दूध प्या, याचं कारण म्हणजे आजकाल पाश्चात्य देशाचं अनुकरण करून आपले युवक व्यसनाच्या अधीन जात आहे. थर्टी फर्स्ट हा डीजेच्या आणि दारूच्या आहारी जाऊन ते साजरा करीत आहेत. ही आपली संस्कृती नसून यामुळे युवा वर्गाचं अत्यंत मानसिक, आर्थिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे युवा वर्गांनी व्यसनापासून अलिप्त राहावं म्हणून दारू नाही दूध प्या हा उपक्रम संभाजी ब्रिगेड दरवर्षी राबवत आहे. यंदाचं आमचे दहावं वर्ष असून युवकांनी या व्यसनाच्या आहारी न जाता, दारूच्या आहारी न जाता, कारण दारू पिल्यामुळे कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त होतं, त्याचे दूरगामी परिणाम कुटुंबावर होतात. म्हणून व्यसन न करता आपण चांगलं पौष्टिक दूध प्यावं, शारीरिक कसरत करावी आणि मजबूत जे बांधा आपलं शारीरिक आहे तो देशसेवेसाठी अर्पण करावा, अशी मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने युवकांना आवाहन करतो.